बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आज धाराशिवमध्ये सकल बंजारा समाजाच्या वतीने मोठा महामोर्चा निघणार आहे. मी आता धाराशिव शहरातील राष्ट्रमाता जिजाऊ चौकामध्ये आहे. या सगळ्या महिला ज्या आहेत बंजारा समाजातील महिला आहेत, अगदी पारंपरिक वेशभूषेमध्ये त्या या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला जी आहे ती एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. अगदी मोठ्या संख्येने ज्या आहेत त्या महिला या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत, या महामोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. काय त्यांच्या मागण्या आहेत प्रामुख्याने आपण त्या जाणून घेणार आहोत. मला सांगा, काय प्रमुख मागणी असणार आहे? आज मोठा मोर्चा निघतोय आपण,
आम्हाला एसटी आरक्षण पाहिजे, तो आमचा हक्क आहे, तो आम्ही घेणारच. आमची फक्त तीच मागणी आहे. हैदराबाद गॅझेट मध्ये म्हणजे तो सगळीकडे लागू आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये नाही. तो कारण का आहे? आदिवासी विभागामध्ये आमचा समाज असा आहे की तो डोंगरामध्ये आता सध्या तो वस्ती करून राहतोय, तो आता त्यांना लागू केला पाहिजे.
काय अडचण येतात आरक्षण नसल्यामुळे? काय अडचण येते?
कारण की जे बी विद्यार्थी म्हणजे जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना एक एक मार्कापासून काढलं जातं आणि जे त्यांचे आई वडील आहेत ते ऊस तोडून काम करून त्यांना शिकवतात, तरी पण त्यांना काढलं जातं. म्हणून एसटी मधून आरक्षण भेटलं तर त्या मुलांना नोकरीची पुढची संधी मिळेल, थोडंफार त्यांच्या आई वडिलांचं कष्ट दूर होईल. याच्यासाठी आम्हाला एसटीचं आरक्षण पाहिजे.
कशासाठी सहभागी झाला आंदोलनात? आंदोलनात सहभागी कशासाठी झाला?
आम्ही डोंगरात राहता, आम्ही सगळं करता, ऊस तोडता, सगळं करते ती, पण लेकरं शिकल्याला त्यांनाही करत नाही, काय नाही ते पाहिजे की सगळं. हा सगळं माती करते, सगळं करते ती, सगळ्याला पाहिजे की ऊस तोडणे.
कशासाठी आंदोलनात आला?
आणि आम्हाला ऊस तोडायचं कमी व्हावं, आम्हाला सगळं मिळावं, आम्हाला घरकुलं भेटत नाही, आम्हाला जागा मिळत नाही राहायला. कुठं का गोर लोकांना सगळी ऊस तोडते ती, सगळी शाळेची मुलं कामा करता, सगळी पळून जाते ती, कामाला जाते ती, पोटासाठी जाते ती, त्यांचा कुणी विचार करत नाही ती. आमच्या गोर लोकांचा कोणी नव्या लोकांचा विचार करत नाही ती, कोणी काय करत नाही. एसटीचं आरक्षण भेटावं आम्हाला बी, मिळावं आम्हाला बी, आमची लोक पुढे जावं, आमची लोक सगळी मागं पडू, पगारी नाही ती, म्हातारे माणसाला कोणी काय देत नाही ती, कुणी याचा विचार करत नाही ती. आमचा विचार कवा करणार ही सरकार लोक? आमच्याकडे मतदान पडलं तर मतदानाला घेते ती, तेवढंच पाया पडाले ती, ती पुन्हा विचार करत नाही ती. गोर लोकांचा, आमच्या नव्या लोकांचा कोणी विचार करत नाही, काय करत नाही ती. आमची शाळा शिकून लेकरं सगळी घरी मुलाने सगळी ऊस तोडायला जाते ती, सायबीन करायला जाते ती, कुठे कामाला जाते ती. अशी अडचण नाही ती आम्हाला, दुसरं काय नाही अडचण आम्हाला.
आम्हाला अडचण मध्ये आम्हाला आरक्षण मिळाली बंजाराला, बंजारा आम्ही माग पण नाव आम्हाला आरक्षण मिळाली. आमची बंजारा लोक ऊस विचू काट्या तोडत फिरते ती,
जर नक्की जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बंजारा समाजाला जे आहे ती एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी जे आहे ती मोठ्या संख्येनं महिला देखील सहभागी झाल्यात. धाराशिव शहरातील राष्ट्रमाता जिजाऊ चौकातून या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि काही वेळातच हा मोर्चा जो आहे तो धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. बालाजी सुरवसे, Saam TV, Dharashiv.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.